Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. आद्य क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा जयंतीनिमित्त पंचायत समितीत रक्तदान शिबिराचं आयोजन. भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त स्वातंत्र्य प्राप्तीच्या कार्याला दुजोरा म्हणून त्यांची जयंती साजरी करण्यात आली. पंचायत समितीत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी गट विकास अधिकारी संजय सोनवणे, गट शिक्षण अधिकारी योगेश साळवे, तालुका आरोग्य अधिकारी वळवी, शिक्षक संघटनेचे उमेश कोळपकर तसेच विविध विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. रक्तदानाची सुरुवात ममता पाटील व इतर रक्तदाते यांच्यापासून करण्यात आली. गट विकास अधिकारी संजय सोनवणे यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना रक्तदान करण्याचे आवाहन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.